लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यभर तीन एप्रिलपासून सहा दिवसीय बूथ विजय अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती केशव उपाध्ये यांनी दिली आहे. ते ठाणे शहरात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. सहा दिवसीय बूथ विजय अभियानांतर्गत प्रत्येक बूथवर मागच्या निवडणुकीपेक्षा तीनशे सत्तर मतं वाढवण्यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात येणार असून त्याद्वारे महायुतीच्या उमेदवाराच्या विजयाचं मताधिक्य वाढवण्याचे प्रयत्न केले जाणार असल्याचं उपाध्ये यांनी सांगितलं. बूथ विजय अभियान अंतर्गत समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचण्याचं लक्ष्य असून प्रत्येक बूथवर सहा दिवसात विविध उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत, अशी माहिती उपाध्ये यांनी दिली. घरोघरी पत्रकं पोहोचवून मतदारांशी थेट संपर्क साधणं, प्रत्येक घर आणि वाहनावर स्टिकर्स लावणं, लाभार्थींशी नियमित संपर्कात राहणं, प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी भाजपाचा झेंडा लावणं इत्यादी उपक्रम राबवले जातील. युवा वर्ग, महिला असे समाजातील विविध घटकांसाठी पाच समूह बैठकाही घेण्यात येतील, असंही त्यांनी सांगितलं. भाजपाविरोधी समजल्या जाणाऱ्या मतदारांपर्यंत मोदी सरकारचं कार्य, योजना पोहोचवून भाजपाला मत देण्यासाठी त्यांचं मन वळवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. बूथपासून दूर राहणाऱ्या मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात येईल. उपाध्ये म्हणाले की बूथ समिती आणि पन्ना प्रमुखांची नियुक्ती तसंच शंभरहून अधिक जणांचा व्हॉट्सॲप ग्रुप बनवण्यात येईल. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात बूथ कार्यकर्ते आणि पन्ना प्रमुखांचं संमेलन घेण्यात येणार असून संमेलनाला उपस्थित प्रत्येक बूथ अध्यक्षाला त्या त्या बूथनुसार मतांमधील वाटा किती असायला हवा, तसंच मागच्या तीन निवडणुकांमधील मतदानाची आकडेवारी आणि आवश्यक माहिती देण्यात येणार आहे. संमेलनामध्ये बूथ समिती आणि पन्ना प्रमुखांकडून अपेक्षित असलेल्या कार्यावर आणि जबाबदारीबाबत विस्तृत चर्चा होतील, असंही उपाध्ये यांनी सांगितलं. यावेळेला प्रवक्ते सुजय पत्की, सागर बदे, मृणाल पेंडसे, सह शहर सरचिटणीस सचिन पाटील, मनोहर सुखदरे उपस्थित होते.
कार्यकर्ता सुद्धा या निवडणुकीसाठी सज्ज आहे. या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक नारा दिला होता, भाजपा तीन सत्तर आणि एनडीए चारशे पार. हा नारा प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या बूथच्या कार्यकर्त्यांचा कंबर कसली आहे आणि त्यामुळे प्रत्येक बूथवर तीन सत्तर पारचा नारा हा भारतीय जनता पार्टी देते. याचा अर्थ असा की भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक कार्यकर्ते हे प्रत्येक बूथवर गेल्या वेळी मिळालेल्या मतांमध्ये तीनशे सत्तर मतं अधिक मिळवतील यासाठी प्रयत्न करणार, असा बूथ विजयी अभियान भारतीय जनता पार्टीचं सुरू झालंय. त्याची पुढच्या सहा दिवसामध्ये अभियान चालणार आहे. गेल्या वेळी दोन हजार एकोणीस मध्ये जी मतं बूथवर मिळाली त्या मतांमध्ये तीनशे सत्तर मतं अधिक मिळवणं आणि त्यासाठी घरोघरी संपर्क संपर्काचं अभियान, त्याचबरोबर गाडीवरती असेल, घरावरती भारतीय जनता पार्टी स्टिकर लावणं, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या योजना लोकांपर्यंत घेऊन जाणं, लाभार्थ्यांना पुन्हा एकदा जाऊन भेटणं, त्याशिवाय आतापर्यंत तुम्ही लोकसभा विधानसभाचे मेळावे, वॉर्डाचे मेळावे ऐकला असतील, यावेळी आम्ही पन्नास प्रमुखांचे मेळावे आयोजित करतोय बूथवरती.